तर खूप जास्त कॉस्टली कपडे आहेत. फक्त स्टार्टिंग शर्टचा रेंज विचारला तर स्टार्टिंगच 1500 पासून स्टार्टिंग आहे शर्टची रेंज, सिंगल शर्ट.
एक शर्टचे. वा.
छान वाटतंय, कलर वगैरे पण छान आहे, मला तर आवडला. तर आज जिथे जावं तिथे मला गिफ्टच भेटले. तर ते कसं जेव्हापासून 2025 लागलेलं आहे ना, म्हणजे माझ्या बरोबर सगळं चांगलंच होतंय, नाहीतर माझं आयुष्य असं आहे ना, काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात येतच राहतात. आमचे जे नगरसेवक आहेत त्यांनी हे घरोघरी जे आहे ते स्वीट्स पाठवलेले आहेत. मी सहज गेली तर मग त्यांनी हे गिफ्ट दिलं. आता बघूयात की काय गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी. माझ्या नवऱ्यात खूप जास्त टॅलेंट असं कुठून कुठून भरलेलं आहे. त्यांना दम बिर्याणी येते, त्यांना चिकनची भाजी येते, चाय बनवायला येतो. सकाळ संध्याकाळ माझ्या घरात तेच चाय बनवते.
तुझ्या पण.
फक्त माझं बघून आपापल्या नवऱ्याला भांडू नका, नाहीतर म्हणतात की तिचा नवरा सगळं करतो तर तुम्ही पण केलं पाहिजे.
हा.
माझ्यात पण काही कमी टॅलेंट नाहीये.
<laughs>
सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात. तर हा आहे आजचा माझा लुक. हा ब्लू कलरचा वन पीस आहे जो माझा खूप फेवरेट आहे. मी फक्त याला एकच वेळा वेअर केला असेल ना आनंद, आपण जेव्हा सिद्धिविनायकला गेलो होतो तेव्हाच.
एकच वेळा. हा, राईट.
आणि तो मी ब्लॉग नव्हता टाकलेला, बट त्याच्या फक्त फोटो शूट केलेले. सो खूप छान दिसतोय. आणि मी आता मुंबईला फिरायला पण जाणार आहे, तर मी परत ह्याला वेअर करेल. तर कशी चालली तुमची दिवाळी? माझी तर खूप छान चालली आहे. आणि सकाळ सकाळच मी आजारी पडले होते. अचानक मला ताप वगैरे आला होता, कारण की खूप दिवसाचा थकावट होता, तर ताप आला होता. तर मेडिसिन वगैरे आणले, आराम केला, घरातले छोटे मोठे कामं केले. आनंदनी खूप हेल्प केली आज माझी, कारण मी आजारी होते तर माझी हालतच नव्हती आज उठायची. तर दुपारनंतर मला थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर मी घरातली कामं वगैरे केली. तर आम्ही लाइटिंग तोरण पण लावलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते एकदा. तर हे बघा, ही खिडकीमध्ये लाइटिंग लावलेली आहे, दिवे वगैरे लावलेत आणि आनंदने तोरण कंदील वगैरे पण लावलाय. हे बघा, हा आहे आनंदचा तोरण, छान वाटतोय, खूप फोकस येतोय त्याने. आणि हे सगळं मी सेट वगैरे केलेलं आहे, तोरण आणि हे फुलमाळा, लाइटिंग वगैरे. तर हे खूप छान दिसतंय. सो असा काहीसा लुक येतोय. आमची देवपूजा वगैरे झाली, मस्त आनंदी केलेली आहे. इथे सुद्धा वेगळ्या रंगाचा बल्ब लावलेला आहे आज, तर खूप छान दिसतंय. बाकी अजून घरामध्ये सेटअप बाकी आहे, सोफ्याचे कवर वगैरे लावायचे आहेत मला, बेडशीट वगैरे चेंज करायचे आहे. इथले पडदे मी धुतलेले आहेत, ते फक्त परत सेट करायचे आहेत. आणि थोडंफार घरामध्ये चेंजेस वगैरे करायचे म्हटलं आणि काय एक दोन मी ऑनलाईन सामान पण मागवलेलं होतं जे की माझं अजून आलेलं नाहीये. उद्यापर्यंत मला वाटतं बहुतेक येऊन जाईल. आणि करंजा वगैरे पण करणार आहे मी, त्याचा सुद्धा ब्लॉग नक्की टाकणार आहे. तर त्याचं सुद्धा मला सामान घ्यायचं आहे मार्केटमधून. उद्या लक्ष्मीपूजा आहे, लक्ष्मीपूजनचं सुद्धा मला खूप सारं सामान जे आहे ते घ्यायचं आहे. माझ्या रूमचा आज मी छोटीच रांगोळी काढलेली आहे. उद्या लक्ष्मीपूजन आहे तर मग उद्या मोठी रांगोळी काढेल. आता चाललोय आम्ही कपडे घेण्यासाठी, म्हणजे मला नाही घ्यायचेत, मी माझ्यासाठी कपडे घेऊन, म्हणजे माझी ऑनलाईन शॉपिंग झालेली आहे. मी साडी वगैरे ऑर्डर केली होती, माझी आली आहे. तर आनंदला कपडे घ्यायला जायचे. ह्यांना लय वेळ लागतो कपडे घ्यायला.
चला मग आता थोडंफार तर कपडे वगैरे बघून घ्यावंच लागतात ना.
चलो ठीक आहे, अभी देखते हैं. आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये आता आणि यांचं चालू झालेलं आहे चेंज करायचं. बघतो ते ट्राय करून कुठला छान वाटतंय.
कसं वाटतं?
छान वाटतंय, कलर वगैरे पण छान आहे, मला तर आवडला.
हम्म? अजून एक तो ट्राय करून बघ.
वो कितने का जो डिस्प्ले में लगा है?
हा बघा ट्राय करून.
आता एकदम मला परफेक्ट वाटतं.
इधर इधर इधर.
साईज वगैरे सगळी बरोबर आहे ना?
हो हो, बरोबर.
बॅक करा, जास्त लूज नाही ना?
हा हा. नाही,
ठीक आहे, छान वाटतंय.
चांगलं वाटतं.
बघा अजून एक.
चल ठीक आहे, आलो ट्राय करून दुसरं.
तर दुसरा ट्राय करायला गेले ते, बघू आता कोणता आवडतोय त्यांना. हा आहे सेकंड वाला.
हा कसा वाटतं?
हा पण छान वाटतोय ना. पुढे या थोडं. हा पण छान वाटतोय, कलर पण छान आहे. हा फॅब्रिक पण छान आहे.
तुला कोणता आवडला? कोणता आवडता? पहिला वाला का आवडता?
हा जरा ब्राईट वाटतोय मला दिवाळीच्या ओकेशनला. I think हा बरा वाटतोय जरा.
हो का?
तो पण छान होता.
त्याच्यावर ब्लॅक जीन्स असून छान दिसेल. हे पण तर ठीक आहे.
हा मला त्याच्यापेक्षा याची फिटिंग जरा बरी वाटते.
हा का?
हा पण एक जरा मला छान वाटतोय. हा वाला, हा काहीतरी थोडं वेगळं वाटतंय ना.
कोणता हा वाला का? ट्राय करून
हा ठीक आहे, हा ट्राय करू. मी फर्स्ट टाइमच आलोय शॉपमध्ये, खूप छान आहेत सगळे. तर बघू ट्राय करून आल्यावर.
हा एक. आणि सांगा.
छान वाटतंय हा पण. याची पण फिटिंग बरोबर.
फिटिंग
तुम्हाला सगळे शर्ट कसं काय फिट यायला लागल्यात एकदम?
थोडी तब्येत झाली म्हणून वाटतं मला.
नाहीतर प्रत्यक्ष म्हणजे शर्टला फिटिंग करावीच लागते, बरोबर.
या साईज माझ्यासाठी परफेक्टच आहे.
याच्यावर पण ब्लॅक जीन्स सूट करेल है ना?
परफेक्ट साईज आहे.
ठीक आहे, आता तिघांमधून आता आपण फायनल करू.
तुला कोणता आवडला आता?
सो फ्रेंड्स नाही राहू दे.
फ्लॅश नाही चालू.
सो आपण या शॉपमध्ये गेलो होतो तर खूप जास्त कॉस्टली कपडे आहेत. फक्त स्टार्टिंग शर्टचा रेंज विचारला तर स्टार्टिंगच 1500 पासून स्टार्टिंग आहे शर्टची रेंज, Single shirt.
एक शर्टचे वा.
तर आपण आता नेक्स्ट शॉपमध्ये बघूयात काय होते आता. इथे तर नको, खूप कॉस्टली आहे. सो आता नेक्स्ट शॉप बघूयात आपण. तर फ्रेंड्स तुम्हाला दाखवते मी आमच्या इथे दिवाळीची ट्रॅफिक. हे बघा, जिथे तिथे तेच दिसते. साधी गाडी वळवायला सुद्धा जागा नाही,
आता एवढी गर्दी असते का?
एवढी गर्दी असते का?
आजच एवढी तर उद्या किती असेल?
अजून तर काय नाही, पुढं बघा, पुढं खूपच गर्दी आहे.
जेवढे माझे फेवरेट होते ना शॉप, सगळ्या शॉपवर गर्दी आहे. बघू आता कुठल्या शॉपवर.
आता लास्ट ऑप्शन इथं भेटला तर ठीक आहे, नाहीतर मग आपण डायरेक्टली 4 नंबरला जाऊ आता. हा, आता काय पर्याय नाही, कारण आपण पण निघालो अशा वेळेस जेव्हा सगळीकडे गर्दीच असणार आहे.
ठीक आहे, बघू आज. हा, ऑफिस.
कामामुळे आम्हाला सुट्ट्याच नव्हत्या कपडे वगैरे घ्यायसाठी. आताच वेळ आहे, आता जसे भेटेल तसे घ्यावंच लागतील, कारण की दिवाळी असा सण आहे की नवीन कपडेच आपल्याला घालावे लागतात तेव्हा.
हा हा
तर काय हरकत नाही, थोडं फिरूया 4 दुकानं आणि कपडे घेऊनच जाऊयात घरी.
हा.
तर आता शॉपमध्येच भेटूया आपण.
बघू काय, ट्राय कर.
बघा, ट्राय करा, कसं वाटतंय?
पण साईज मला जरा छोटी वाटते.
मग मी तेच बोलते ना, साईज छोटी हा, एकदम फिटिंग कपडे कसे आहेत, थोडेसे लूजच पाहिजेत, नंतर ते धुतल्यानंतर बारीक होतात.
हाईटला छोटा वाटतो.
आणि हा तसाच कपडा दिसतोय मला की हा नंतर बारीक होईल. ऑलरेडी छोटा घेतला तर मग काय कामाचा नाही. हा कसा वाटतोय फ्रेंड्स तुम्हाला? मला तर हा कलर खूप जास्त आवडला होता, कॉफी कलर, बट त्याच्यामध्ये साईज जे आहे ते अवेलेबल नाहीये. आलोय आम्ही आता जीन्स परचेस करायला. जीन्स घ्यायची बारी, आता जीन्स बघूयात. कसं वाटलं शर्ट? छान वाटला ना?
चांगला आहे शर्ट एकदम, क्वालिटी पण चांगली आहे.
है ना? म्हणजे कसं आहे, पैसे तर खर्च आपल्याला असे पण करायचे आहेत, तसे सुद्धा करायचेच आहेत.
हा,
तर वस्तू आपल्या मनासारखी भेटली पाहिजे. आणि त्या शॉपमध्ये पण सेम असाच फॅब्रिक होता. हो, इतका कोणी कॉस्टली सांगतं का? स्टार्टिंगच 1500 पासून, 1500 पासून स्टार्टिंग.
इथं थोडं बरं आहे.
इथं त्यापेक्षा थोडं बरोबर आहे. आपल्या मनासारखे कपडे भेटले तर पैसे खर्च करायला काय नाही वाटत. तर आम्ही 2-3 दुकानं फिरलो, त्यानंतर मग आता विचार केलाय की जीन्स घेऊयात. आलोय जीन्स घ्यायला, ब्लॅक रंगामध्ये अवेलेबल नव्हती. 2-3 शॉप बघितले आम्ही, आता या शॉपमध्ये मिळाली आहे जशी त्यांना पाहिजे तशी. ही जी आहे ही जीन्स त्यांनी फायनल केली आहे. भेटली मग
भेटले, 7 दुकानं भेटलं तर.
फायनल करायचे मग, ठीक आहे.
हा, चांगलं.
तर आता मी आले स्टेशनरी मधून, मला मेहंदी वगैरे घ्यायचे, मेहंदीचा कोन, लिपस्टिक, तर आता ते सगळं घ्यायचंय. सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत घरी आणि खूप जास्त दमले आता मी, कारण की आनंदचे कपडे घेता घेता कमीत कमी 7 ते 8 शॉप फिरलो आम्ही आणि खूप गर्दी होती दुकानांमध्ये. दिवाळीमध्ये तर माहितीच आहे तुम्हाला खूप जास्त गर्दी असते, तर खूपच गर्दी होती. फायनली पण त्यांच्या मनासारखे कपडे मिळाले, भेटले मनासारखे कपडे.
हा, चांगले भेटले, फिरून फिरून चांगले भेटले पण.
तर त्यांना जे कपडे हवे होते ते भेटलेले आहेत आणि कपडे कोणते घेतले ते डायरेक्टली आम्ही लक्ष्मीपूजनला मी तुम्हाला दाखवणार आहे.
आज तर लय मजा आली.
आणि एक <laughs> आणि आज तर इतकी खुश आहे मी खरं, सिरियसली फ्रेंड्स, 2025 माझ्यासाठी इतका लकी आहे, इतका लकी आहे. जेव्हापासून 2025 लागलेला आहे ना, म्हणजे माझ्याबरोबर सगळं चांगलंच होतंय, नाहीतर माझं आयुष्य असं आहे ना, काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात येतच राहतात. तर आज जिथे जावं तिथे मला गिफ्टच भेटले, तर ते कसं तर मी सांगते तुम्हाला. तर हे आहेत मला भेटलेले गिफ्ट्स, तर ते कुठे भेटले आणि कसे भेटले ते सांगते. तर सगळ्यात आधी हे आम्हाला आमच्या जॉबवरून भेटलेले गिफ्ट्स आहेत. तर हे बघा, फर्स्ट गिफ्ट मी अनबॉक्स करत आहे. तर ह्यामध्ये आहे जग. हे मला माहिती नव्हतं, बट याच्यावर दिसतंय ऑलरेडी जग आहेत. तर हे खूप जास्त हेवी मटेरियल क्वालिटीचं आहे आणि इतके छान आहेत, मला खूप जास्त आवडलं. आणि स्टील आहेत आणि त्याच्यामध्ये प्लस मला 4 पीसेस आहेत, ते ग्लासेसचे पण आहेत, जे खूप हेवी मटेरियल आहे, खूप जास्त छान. म्हणजे दोन, म्हणजे आनंदला आणि मला दोघांना 2 मिळालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी ह्याच्या आधीच्या पण ब्लॉग मध्ये दाखवलं होतं की आमचे जे नगरसेवक आहेत त्यांनी हे घरोघरी जे आहे ते स्वीट्स पाठवलेले आहेत. तर हे आहेत 2 डबे त्याचे आहेत हे, आणि हे चिक्की आहे, ह्याच्यामध्ये स्नॅक्स आहे, कुकीज आहेत हे स्वीट कुकीज, आणि हे आहेत कॅन्डल्स, बघू शकता तुम्ही. तर हे सुद्धा, आणि ते पण घरी येऊन दिलेले आहेत, तर खूपच छान वाटत आहे. सो माझ्याकडून thank you त्यांना, याच्यावर त्यांचं नाव लिहिलेलं आहे. Thank you so much for this gift. And <laughs> हा आहे नवीन गिफ्ट आहे जो मला एक्सपेक्ट नव्हता. तर सीन असा झाला की धनतेरसच्या दिवशी मी सोनाराकडे गेले होते नाकातलं करण्यासाठी. तर आता ते सोनार आमच्या ओळखीचे आहेत, तर कसं एक रिलेशन असतं ना, की तुम्ही येत जात राहता कस्टमर बरोबर, तर त्यांनी स्पेशली आम्हाला बोलून हे गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे की त्यांनी आम्हाला कॉल केलं होतं दुपारी की बाबा तुम्ही या, तर मला असं वाटलं की काय कारण असू शकतं, तर मी सहज गेली, तर मग त्यांनी हे गिफ्ट दिलं. आता बघूयात की काय गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी.
तर हे बघा, त्यांनी दिलेलं आहे हे पॅन आहे वाटतं. आपण ओपन करून बघूया. ओके, तर हे अप्पमचं पॅन साचा आहे. इडलीचं अप्पम म्हणजे जसं इडलीचा साचा असतो ना, तसं अप्पम बनवतात.
आपण म्हणजे? हा हा
अप्पमचं पीठ असतं हे, इडलीचं पीठ असतं ना, ह्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याला स्टीम द्यायची. परत त्याला ओपन करून त्याला वापस पलटी करून त्या साईडने सुद्धा त्याला स्टीम द्यायची.
अच्छा, म्हणजे गोल बनते ना एकदम.
हे बघा, असं आहे, गोल बनतील. तर हे खूपच छान आहे, मला खूप जास्त आवडलं. जे ज्वेलर्स वाले आहेत त्यांना माझ्याकडून खरं thank you for this lovely gift. आणि हे आहेत मिठाईचे बॉक्सेस जे आम्हा दोघांना मिळालेले आहेत. तर ह्या वर्षीची दिवाळी खूप जास्त छान होती माझ्यासाठी, खूप जास्त छान होती. कारण की गेल्या दिवाळीला इतका बेकार इन्सिडेंट आमच्या बरोबर घडला होता, खूपच बेकार. आणि शॉपिंग वगैरे आम्ही भरपूर करून आलोय. आता हे आनंदचे कपडे वगैरे मी घेऊन आलेले आहे. आणि हे मी आणले आता थोडंसं फरसाण वगैरे घेऊन आलेले आहे. देवाचं सामान, उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर सगळं देवाचं सामान वगैरे मी ह्याच्यामध्ये आणलेलं आहे. आणि करंजा आणि शंकरपाळ्या मी स्वतः बनवणार आहे.
<laughs>
तर तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा. नेक्स्ट ब्लॉग जो आहे तो नक्की शंकरपाळ्या आणि करंजाचा आहे, तो उद्या मी करणार आहे. तर आता तर मला मेहंदी वगैरे काढायची आहे हातावर. आता भेटूयात मेहंदी काढताना. सो फ्रेंड्स, आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता एक खूप महत्वाचं काम चालू आहे माझ्या घरामध्ये. इकडे बघा काय चालू आहे. काय चाललंय आनंद?
अरे हार बनवतोय देवाला आणि गाडीला.
तुम्ही बाहेरून का नाही हार आणला? तुम्हाला लय मजा येते काय हार बनवायला?
हा अरे बाहेर तर तुला सांगतो लय महाग भेटतात आणि एवढे चांगले नसतात माहितीये का.
वो बात तो है.
मग आपल्या घरामध्ये बघ, त्याच्यामध्ये किती हार बनतात बघ आता.
हे बघा, एवढे फुल वगैरे आणले आणि बघा, हे बघा आनंदने किती छान हार बनवलाय.
ऑलरेडी हे बघ, एक हा पहिला बनवलाय, हा आपल्या मंदिरासाठी आहे.
हे बघा किती छान आहे मंदिराला ना.
हा हा मंदिराला आणि एक गाडीला बनवतोय आता.
गाडीसाठी, हा घरासाठी खूप मोठा तोरण आहे, तर घरामध्ये नाही.
घराला तर ऑलरेडी लावलेला आहे आपण.
तर इतका छान हार बनवतात. आणि ऑब्व्हियसली गोष्ट महागाची पण नाहीये, आणायला काय प्रॉब्लेम नाहीये. तसे पण इथं 50-50, 60 किंवा 70 रुपयाला हार भेटत आहेत, काय प्रॉब्लेम नाही. पण ते जे हार भेटतात ना, ते एकदम छोटे हार असतात, काय मतलब नाही ते घेऊन. तर आपल्याला येतं जर इतका छान कलाकार आपल्या घरामध्ये आहे, जर तुमच्या पण घरात असेल तर आमच्यासारखे आयडिया लावा, फुलं घेऊन या आणि मस्त हार बनवा. 2-3 जेवढे हार बनतात त्या फुलांमध्ये खूप जास्त 2-3 हार, 3-4 हार तर आरामात बनतील ते. त्यांनी फक्त अर्धा किलोच आणलेत फुलं. हे बघा किती छान वाटतं. तर इथं खूप जास्त चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
हा विषय आहे का?
आणि मला मेहंदी सुद्धा काढायची आहे. आता माझा स्वयंपाक होतोय. स्वयंपाक झाल्याच्या नंतर जेवण करणार आणि जेवण केल्याच्या नंतर मग मला मेहंदी पण काढायची. आणि हार कसा वाटला कमेंटमध्ये सांगा बा, किती छान वाटतोय हार. आनंद, पण हे किती छान बनतं हे, मला म्हणजे कसं बनवतात हे लय छान वाटतंय.
अजून एक बनतो. सगळ्यात पहिलं तर हा दोरा असतो ना, पहिला दोरा, दोऱ्याला खालनं गाठ मारून घ्यायची जेणेकरून तो पडायचा नाही.
शेप येतोय त्याने एकदम मस्त हारला. हा हा.
तर एवढं कट करायचं की एवढंच, ठीक आहे, एवढं कट करायचं आणि सुईमधनं धागा वळून घ्यायचा आणि पहिलं फुल हे टाकायचं.
अच्छा. हा हा.
कसं असं हे बघ,
अच्छा. हा हा हा.
या साईडनं टाकायचं, या साईडनं कधीच नाही टाकायचं, कधी पण ह्या साईडनं टाकायचं आणि इथनं बरोबर मध्यभागी काढायचं.
हम्म. अच्छा.
ते काढलं का नंतर मग हे आंब्याचं झाडाचं पान आहे ते टाकायचं, अजून एक छोटं फुल टाकायचं, झाडाचं पान टाकायचं आणि एक मोठं फुल टाकायचं, म्हणजे कसं एक लाईन तयार होती.
हम्म. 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 लाईन बनते.
हा.
हा, किती छान आहे. मला नाही येत हे करायला, त्यांना कसं काय जमतं काय माहिती. माझ्या नवऱ्यात खूप जास्त टॅलेंट असं कुठून कुठून भरलेलं आहे.
<laughs>
त्यांना दम बिर्याणी येते, त्यांना चिकनची भाजी येते, त्यांना जेवण बनवायला येतं, चाय बनवायला येतो. सकाळ संध्याकाळ माझ्या घरात तेच चाय बनवते. आणि आता तर फुलांचा पण तुम्ही टॅलेंट बघितला, तर अजून खूप जास्त, हा अजून खूप लय टॅलेंट आहेत अजून त्यांच्यामध्ये.
अजून लय टॅलेंट आहेत, धीरे धीरे सब दिख जाएंगे.
तर तुम्हाला टॅलेंट बघायचे असेल ना तर आमच्या चॅनल
चॅनलला सबस्क्राईब करून करून दररोज तुम्हाला टॅलेंट बघायला भेटतील, माझे पण आणि तुझे पण.
फक्त माझं बघून आपापल्या नवऱ्याला भांडू नका, नाहीतर म्हणतात की तिचा नवरा सगळं करतो तर तुम्ही पण केलं पाहिजे. तो प्रत्येकामध्ये आपापली एक कला असते. जर तुमच्या नवऱ्यात असेल तर वेल डन, आणि नसेल तर काहीच हरकत नाही.
ज्याची त्याची इच्छा असते.
उगाच आमच्यामुळे भांडत बसू नका. मी काय त्यांच्यावर प्रेशर देत नाही, त्यांना सगळ्या गोष्टी येतात म्हणून ते करतात, है ना आनंद?
हा.
आणि जर अजून असे भरभरून टॅलेंट तुम्हाला बघायचे असतील किंवा असं भरभरून काही शिकायचं असेल आमच्या दोघांकडून तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा.
आणि व्हिडिओ आवडली असेल, इथपर्यंत तरी बघितली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता मेहंदी काढताना बघूयात. माझ्यात पण काही कमी टॅलेंट नाहीये, माझ्यात बी टॅलेंट आहे.
हा काय,
आता मी मस्त मेहंदी काढणार आहे, तर मला सांगा की माझी मेहंदी कशी आली.
हा ठीक आहे, पहिले चाय बनव शिक.
येतंय चाय बनवायला मला समजलं, पण मी बोलत असते की मला नाही येत. तसंच बोलायला लागतं माणसाने.
का गबस चाय
जर बोललं नाही येतंय तर मग, जर बोललं नाही येतंय तर मग माणसाला काम लावतात लोक.
चाय बनवलं असतं एवढं चांगलं नसतं बनलं.
एवढा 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 चांगला म्हणजे आ
चल ठीक आहे, आता मेहंदी कधी काढायची तुला? काय?
मेहंदी जेवण झाल्यावर. आता सगळे कपडे वगैरे टाकलेले वाळायला, म्हणजे सुकात घातले सगळे कपडे, रात्रभरामध्ये वाळतील. कारण की बिस्तरा वगैरे सगळे धुतला होता दिवाळीचा. तर आता ते सगळे कामं झाले तर जेवण वगैरे करून मेहंदी काढायची. तर भेटूयात मेहंदी काढताना.
कशी काढले बघू. अरे यार, कसली भारी काढले तनुजा.
चांगली आहे?
लयच मस्त काढले.
अरे हे कपडे बिपडे आहेत आजूबाजूला लय, व्हिडिओ मध्ये येईल सगळं.
<laughs>
सो फ्रेंड्स, कपडे मी सुकायला टाकलेले आहेत, कारण की इतके कपडे एका दिवसामध्ये वाळणं इम्पॉसिबल आहे. तर मी असे पसरून सगळे घरामध्ये टाकले, तर त्याला इग्नोर करा. तुम्ही माझ्या मेहंदीवर कॉन्सन्ट्रेट करा आणि सांगा मला कशी आली.
भारी पण दिसते.
अशी प्रो लेवलची नाही येत मला, बट एवढं आहे की कोणाला मला बोलावं नाही लागत की मला मेहंदी काढा म्हणून, किंवा कोणावर डिपेंड नाही राहावं लागत, एवढी तर मला येते. तर कशी वाटली मला सांगा. माझा ब्लॉग आहे या ठिकाणी एंड करूयात. सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.